Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
विकसित भारत का एक और एंथम.
कॉमेडियन kunal kamra याने उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर विडंबनात्मक गाणं केल्यानंतर आता कामराने आणखी एक गाणं शेअर केलंय. कुणाल कामराचा शिंदेंवरील व्हिडिओ समोर आल्यानंतर शिवसैनिकांकडनं हॅबिटॅट या जागेची तोडफोड करण्यात आली होती. त्याचबरोबर काही ठिकाणी कामराचे पुतळे देखील जाळून टाकण्यात आले होते. या सगळ्यानंतर कुणाल कामराने चार पानी स्टेटमेंट देऊन त्याची भूमिका स्पष्ट केली होती. या तोडफोडीच्या घटनेनंतर कुणाल कामराने त्याच्या शोमधीलच आणखी एक गाणं शेअर केलंय. हम होंगे कामयाब या गाण्याच्या चालीवर विडंबनात्मक गाणं त्याने तयार केलंय, ज्यात देशाच्या परिस्थितीवर त्याने भाष्य केलंय. त्याचबरोबर या विडंबनात्मक गाण्यामध्ये त्याने शिवसेनेने केलेल्या तोडफोडीचे व्हिडिओ देखील लावलेले आहेत. या गाण्याच्या माध्यमातून कामराने पुन्हा एकदा विडंबनाच्या माध्यमातून शिवसेनेला लक्ष्य केलंय. या गाण्यावर देखील आता प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे. दुसरीकडे कामराला आता मुंबई पोलिसांकडनं दुसरं समन्स पाठवण्यात येणार आहे. पोलीस स्टेशनला हजर राहण्यासाठी त्याला सांगण्यात आलं होतं. कामराने पोलिसांसमोर हजर राहण्यासाठी एका आठवड्याची मुदत मागितली आहे. कामराच्या वकिलांनी खार पोलिसांना पत्र दिलं असून पूर्वनियोजित व्यावसायिक कार्यक्रमांमुळे तो हजर राहू शकणार नाही असं त्यात म्हटलेलं आहे. त्याचबरोबर एका आठवड्याची मुदत देखील त्यामध्ये मागितलेली आहे. त्यामुळे आता पोलीस कामराला दुसरा समन्स पाठवणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.